नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 संभाजीनगर औरंगाबाद. तर मराठवाड्याची राजधानी म्हणून संभाजीनगर या जिल्ह्याला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 जायकवाडी. जायकवाडी हे पहा महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर. चंद्रपूर या ठिकाणी ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थळापैकी 5 स्थळे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा पुणे. तर महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थळापैकी 5 स्थळे हे पहा पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 5, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 बीड. बीड या जिल्ह्याला ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 6, कर्नाळा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा रायगड जिल्ह्यातील पनवेल या ठिकाणी कर्नाळा हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 7, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा चंद्रपूर. तर महाराष्ट्रामधील सर्वाधिक जंगल क्षेत्र हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 9, नाशिक जिल्ह्यात डॅश या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 निफाड. तर नाशिक जिल्ह्यातील पहा निफाड या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे.
प्रश्न क्रमांक 10, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, विदर्भ. विदर्भ या विभागामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डॅश किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, तर महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अजिंक्यतारा. तर अजिंक्यतारा हा किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये आढळत नाही. तर अजिंक्यतारा हा किल्ला पहा सातारा, कुठे? सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादींचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, नाशिक. तर महाराष्ट्रामधील चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादींचे छपाई केंद्र हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई शहर. मुंबई हे शहर महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणती पिके सर्वात जास्त घेतली जातात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, ज्वारी. तर महाराष्ट्रामध्ये ज्वारी हे पीक सर्वात जास्त घेतली जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, तर महाराष्ट्रातील आर्वी. कुठे? महाराष्ट्रातील आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. तर महाराष्ट्रातील पर्यायाने पहा भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणतं आहे? तर ते मुंबई हे आहे. पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 36. तर सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आंबोली. आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा बराच भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, बेसॉल्ट. महाराष्ट्राचा बराच भूभाग हा बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळावा कोणत्या ठिकाणी भरतो? तर ऑप्शन क्रमांक 3 नाशिक. नाशिक या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळावा भरतो. पुढचा प्रश्न, गोदावरी नदीचा उगमस्थान कोणत्या ठिकाणी होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत. पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, कोरकू ही अनुसूचित जमात डॅशमध्ये राहते. तर ऑप्शन क्रमांक 3 मेळघाट. मेळघाटमध्ये कोरकू ही अनुसूचित जमात राहते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक 1 पंढरपूर. पंढरपूर हे शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही. पुढचा प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, चंद्रपूर. चंद्रपूर या राज्यामध्ये सर्वाधिक तांब्याचे साठे आढळतात. पुढचा प्रश्न आहे, धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पांझरा. पांझरा या नदीकाठी धुळे हे शहर वसलेले आहे. पुढील प्रश्न, काजू उत्पादनात अग्रेसर असलेला कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा जिल्हा काजू उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा आहे. नेक्स्ट, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 हरिपूर. हरिपूर हे कृष्णा व वारणा या नदीचे संगमस्थान आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक 4 अहिल्यानगर. अहिल्यानगर हा जिल्हा महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती किंवा स्थापना झालेली आहे.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 गोंदिया. गोंदिया या जिल्ह्याला पहा महाराष्ट्रातील तलावाचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी अजिंठा एलोरा या लेण्या आहेत. नेक्स्ट आहे, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 सांगली. सांगली हा जिल्हा हळदी उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ डॅश या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा जिल्हा आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 रत्नागिरी. रत्नागिरी हा जिल्हा आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा गोदावरी. गोदावरी या नदीवर जायकवाडी हे धरण आहे. पुढील प्रश्न, भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा रिश्टर स्केल. रिश्टर स्केल या एककामध्ये भूकंपाची तीव्रता ही मोजली जाते.